इतिहासाच्या पानांवर अनेक युद्ध नोंदवली गेली आहेत, पण 1 जानेवारी 1818 रोजी भीमा नदीच्या काठी जे घडलं ते अकल्पनीय होतं. एका बाजूला 28,000 सैनिकांची अफाट पेशवा फौज आणि त्यांच्यासमोर उभे होते केवळ 500 महारवीर. हे युद्ध फक्त जमिनीसाठी नव्हतं, हे युद्ध होतं अस्तित्वासाठी. हे युद्ध होतं शतकानुशतके सोसलेल्या अन्यायाविरुद्ध पेटलेल्या मशालीचं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्या 12 तासांचा थरार, ज्याने भारताचा इतिहास बदलला.
आणि मग उजाडला तो दिवस, 1 जानेवारी 1818. कॅप्टन स्टॉन्टनच्या नेतृत्वाखाली हे 500 सैनिक कोरेगावला पोहोचले. समोरून 28,000ची फौज चालून येत होती. कोणत्याही सामान्य माणसाला भीती वाटली असती, पण या 500 सैनिकांच्या रक्तात शौर्य होतं. त्यांनी एकमेकांच्या डोळ्यांत पाहिलं. त्यांना माहिती होतं की कदाचित आजची रात्र ते पाहू शकणार नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू होतं, मुक्तीचं हसू. आज मरायचं तर असं मरायचं की इतिहासालाही आमची दखल घ्यावी लागेल, या जिद्दीनं त्यांनी शौर्याच्या घोषणा दिल्या.
सकाळचे 10 वाजले आणि भीमा नदीचं पात्र रक्ताने लाल व्हायला सुरुवात झाली. विचार करा, एका महार सैनिकासमोर 50 ते 60 शत्रू सैनिक होते, पण ते 500 जण जणू काळ बनून तुटून पडले होते. विना अन्न, विना पाणी 12 तास हे युद्ध चाललं. पेशव्यांच्या फौजेला वाटलं होतं की हे काही तासांचे पाहुणे आहेत, पण या शूरवीरांनी त्यांना पाणी पाजलं. जेव्हा गोळ्या संपल्या तेव्हा त्यांनी हातातील संगिनीनं युद्ध केलं. जेव्हा संगिनी तुटल्या तेव्हा त्यांनी रिकाम्या हाताने शत्रूचे गळे आवळले. ती माती ओरडत होती, ते पाणी गरजत होतं. 28,000च्या फौजेचे पाय डगमगू लागले. शौर्याचा असा नंगा नाच कोरेगावने याआधी कधीच पाहिला नव्हता. एक एक करत पेशव्यांचे दिग्गज सरदार पडू लागले आणि संध्याकाळ होता होता 28,000ची फौज त्या 500 वाघांसमोरून पळू लागली. हा चमत्कार नव्हता, हा त्यांच्या धमन्यांत वाहणाऱ्या स्वाभिमानाचा विजय होता.
विजयाचा जल्लोष नाही, तर विजयानंतरची निस्तब्ध वेदना. विजय तर मिळाला, पण जेव्हा सूर्य मावळला तेव्हा रणमैदानावरची शांतता काळीज चिरणारी होती. आपले कित्येक भाऊ तिथेच कायमचे शांत झाले होते. कुणाचा हात तुटला होता, तर कुणाचं शरीर जखमांनी छिन्न विच्छिन्न झालं होतं. त्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी तिथे गुलाल नव्हता, तर आपल्याच भावांचं रक्त सांडलेलं होतं. आपल्या घरादाराला सोडून केवळ आपल्या येणाऱ्या पिढ्यांना सन्मान मिळावा म्हणून त्यांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या बलिदानाने भीमा कोरेगावचा तो विजयस्तंभ उभा राहिला. तो केवळ दगड नाही, ते त्या 500 शूरवीरांच्या अजेय आत्म्याचं प्रतीक आहे. आजही जेव्हा आपण 1 जानेवारीला भीमा कोरेगावला जातो, तेव्हा तिथल्या हवेत एक वेगळीच ऊर्जा जाणवते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927मध्ये तिथे भेट देऊन या शौर्याला पुन्हा एकदा जगासमोर आणलं.
मित्रांनो, हा इतिहास आपल्याला शिकवतो की संख्याबळ कितीही मोठं असलं तरी जिद्द आणि न्याय नेहमी जिंकतो. त्या ५०० शूरवीरांना आज आपण मानवंदना देऊया. अन्यायाविरुद्ध लढताना जर मरण आलं तर ते मरण नसतं, ती क्रांती असते.
जर तुम्हाला या शूरवीरांचा अभिमान वाटत असेल तर हा व्हिडिओ जयस्तंभाच्या सन्मानासाठी शेअर करा. कमेंटमध्ये शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच प्रेरणादायी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.